शेगावचं आनंदसागर एकेकाळी पर्यटकांनी फुलून गेलेलं ठिकाण आणि मग अचानक थांबलेली गजबजाट. पण गेल्या काही वर्षांपासून आपण ऐकत आलोय, आनंदसागर पुन्हा सुरू होतंय. मग नेमकं काय सुरू झालंय, कोणकोणत्या गोष्टी परत सुरू झाल्या आहेत, याचे संपूर्ण अपडेट देणारा आजचा हा खास व्हिडिओ. नमस्कार, मी स्नेहा. snehpravas ही आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्री गजानन महाराजांच्या शेगाव नगरीतील आनंदसागर या प्रकल्पाबद्दल संपूर्ण माहिती, टायमिंग व लेटेस्ट अपडेट्स मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता आपण आनंदसागर परिसरात पोहोचलो आहोत. गजानन महाराज मुख्य मंदिरापासून हे आनंदसागर जवळपास 3 किलोमीटर दूर आहे. शेगाव स्टेशन बाहेरूनच आनंदसागरला येण्यासाठी मोफत बस सेवा उपलब्ध आहे. दररोज सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आनंदसागर सुरू असते. तसेच संध्याकाळी 4 वाजता प्रवेश बंद करण्यात येतो. त्यानुसार प्लॅनिंग करून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. विशेष म्हणजे सर्वांना या ठिकाणी मोफत फ्री एंट्री आहे. आनंदसागरमध्ये आत प्रवेश करताना या भुयारी मार्गातून जावे लागते. या ठिकाणी व्हीलचेअर्सची सोय उपलब्ध आहे. सुरुवातीलाच टॉयलेट बाथरूम प्रसाधनाची सोय दिसून येते. पिण्यासाठी आरो वॉटरची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. आता आपली आनंदसागरची सफर सुरू होतीये. शेगावमधील आनंदसागर प्रकल्प हा पूर्वी आध्यात्मिक व मनोरंजन केंद्राचा संगम असलेले धार्मिक व पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जायचे. 2001 साली सुमारे 200 एकर जमिनीवर गजानन महाराज संस्थानातर्फे आनंदसागरची निर्मिती करण्यात आली आणि याच प्रकल्पामुळे शेगाव संस्थान हे जगाच्या नकाशावर पोहोचलं. या ठिकाणी लहान मुलांसाठी children's park, amusement park, musical fountain show, fish aquarium, विश्रांतीसाठी जागा, लटकणारा पूल, स्वामी विवेकानंद ध्यान केंद्र, ॲम्फी थिएटर, जेवण आणि कॉफी हाऊस अशा अनेक गोष्टी व सोयीसुविधा इथे येणाऱ्या भाविकांसाठी उभ्या केल्या गेल्या. त्यामुळे आनंदसागर हे पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलं होतं. पण इतकं सगळं चांगलं सुरू असताना आनंदसागर प्रकल्प काही वर्षांपूर्वी बंद करण्यात आला होता. मे 2023 पासून आनंदसागरचे आध्यात्मिक केंद्र पुन्हा नव्याने सुरू करण्यात आले आहे. आता आपण आनंदसागरच्या आध्यात्मिक केंद्रात प्रवेश केलाय. या आध्यात्मिक केंद्राचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी फक्त महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील वेगवेगळ्या राज्यांतील महान संतांच्या मूर्ती स्थापित करण्यात आल्या आहेत.
भारतभरातील या संत दर्शनासोबतच या ठिकाणी मधोमध श्री गजानन महाराजांची अतिशय सुंदर मूर्ती आहे. गजानन महाराजांच्या मूर्तीसमोरच पाण्याचा प्रवाह असलेल्या पायऱ्यांचे हे आध्यात्मिक केंद्राचे भले मोठे दालन आहे. असे म्हणतात, पूर्वी या आध्यात्मिक केंद्राच्या दालनातूनच आत प्रवेश दिला जायचा. संत दर्शन घडवणाऱ्या या आध्यात्मिक केंद्रात येऊन मनाला खूपच शांती व प्रसन्नता जाणवते. आता आपण चाललोय साक्षी गणेश मंदिरात. आनंदसागरमध्ये आध्यात्मिक केंद्रासोबतच साक्षी गणेश मंदिर व शिव मंदिर भाविकांसाठी पुन्हा सुरू झाले आहे. हिरव्यागार झाडांच्या सान्निध्यात मधोमध संगमरवरी बांधकामाचे हे सुंदरसे साक्षी गणेश मंदिर आहे. भल्या मोठ्या नंदी महाराजासमोर अतिशय रेखीव बांधकामाचे शिव मंदिर देखील इथे आहे. अनेक लहान मोठी झाडे, हिरवेगार लॉन्स असलेले मोठमोठे गार्डन्स आनंदसागरमध्ये आहेत. साक्षी गणेश मंदिराच्या मागच्या बाजूस खूप मोठा तलाव आहे. आनंदसागर बंद पडण्यामागे प्रामुख्याने निधी मंजुरीतील अडथळे, राजकीय व सरकारी कारणांची छुपी भूमिका आढळून येते. परंतु गजानन महाराज संस्थानाने सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून या जागेची लीज वाढवली व धर्मोपयोगासाठी या प्रकल्पाचा काही भाग पुन्हा सुरू केलाय. त्यामुळे या परिसराचा पुनर्विकास करण्याचा मार्ग पुन्हा मोकळा झालाय. आध्यात्मिक केंद्र तर आता सुरू झाले आहेच, पण भविष्यात इथले मनोरंजन केंद्र देखील पुन्हा नव्या जोमाने सुरू होईल अशी आशा आहे. काही दिवसांपूर्वीच गजानन महाराजांच्या कृपेने व माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने 26 जुलैला शेगाव दर्शनाचा लाभ मला पहिल्यांदा मिळाला. तेव्हाच आनंदसागरलाही आम्ही भेट दिली होती. आनंदसागर जुने होते तेव्हा तुम्ही या ठिकाणी आला असाल तर तुमचे अनुभव कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. शेगावमधील विसावा भक्त निवासाचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलाय, तो देखील जरूर बघा. लवकरच संपूर्ण शेगाव दर्शनाचा व्हिडिओ देखील मी अपलोड करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या व नोटिफिकेशन बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओबद्दल जर काही क्वेरीज असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून जरूर कळवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.